नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून बहींर्वक्र आरसा, त्याची वैशिष्ट्ये आणि उपयोग याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. बहींर्वक्र आरसा, कॉन्व्हेक्स मिरर. बहींर्वक्र आरसा म्हणजेच असा गोलाकार आरसा ज्याचा बाहेरचा पृष्ठभाग, उठावदार भाग परावर्तित असतो आणि तो प्रकाश किरणांना पसरवतो, डायव्हर्ज करतो, ज्यामुळे आरशाच्या मागे तयार होणारी आभासी, सरळ आणि लहान प्रतिमा दिसते, जो वाहनाचे मागील दृश्य आरसे, रिअर व्ह्यू मिरर्स, दुकानामधील सुरक्षा आरसे आणि रस्त्यावरील सुरक्षिततेसाठी वापरला जातो, कारण तो विस्तृत दृश्य देतो. बहींर्वक्र आरशाची वैशिष्ट्ये. एक. परावर्तित पृष्ठभाग. बाहेरचा बाजूला वक्र असतो जो प्रकाशाच्या स्रोताकडे वळलेला असतो. दोन. प्रतिमा निर्मिती. नेहमी आभासी म्हणजेच व्हर्च्युअल, सरळ, इरेक्ट आणि वस्तूच्या आकारापेक्षा लहान प्रतिमा तयार करतो. तीन. प्रकाश किरण. प्रकाश किरण आरशावर आदळल्यानंतर मुख्य अक्षापासून दूर जातात म्हणजेच पसरतात. चार. केंद्रबिंदू. याचा केंद्रबिंदू फोकस आणि वक्रता केंद्र, सेंटर ऑफ कर्वेचर, आरशाच्या मागे आभासी असतात. बहींर्वक्र आरशाचे उपयोग, युजेस ऑफ कॉन्व्हेक्स मिरर. एक. वाहनाचे आरसे, रिअर व्ह्यू मिरर. गाड्यामध्ये मागे येणारी वाहने आणि रस्ता पाहण्यासाठी बहींर्वक्र आरसा वापरतात, कारण ते विस्तृत क्षेत्र दर्शवतात. दोन. सुरक्षा आणि निरीक्षण. दुकाने, पार्किंग प्लॉट, वळणे आणि सुरक्षा कॅमेरामध्ये विस्तृत दृश्य मिळवण्यासाठी बहींर्वक्र आरशाचा वापर करतात. तीन. रस्ते. रस्त्याच्या वळणावर अपघात टाळण्यासाठी मोठ्या आकाराचे आरसे लावलेले असतात. हे आरसे बहींर्वक्र भिंगा बहींर्वक्र आरसे असतात. सारांश: बहींर्वक्र आरसा विस्तृत आणि सुरक्षित दृश्य देण्यासाठी उपयुक्त आहे, कारण तो प्रतिमा लहान करून जास्तीत जास्त भाग दाखवतो आणि नेहमी आभासी व सरळ प्रतिमा देतो.
माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.